आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर येथील वडोलगाव येथे तथागत भगवान गौतम बुद्धांची जयंती आणि वैशाख पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने यशोदा सामाजिक संस्थेच्या वतीने खीर वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी सम्राट अशोकाच्या काळातील ऐतिहासिक दीपोत्सवाचा देखावा उभारला होता. गावातील नागरिक आणि लहान मुलांना खीर वाटण्यात आली. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे भंतेजी धम्मपाल, ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव, रिपाईंचे ठाणे प्रदेश सरचिटणीस श्याम शेवाळे, अंबरनाथ एकशे चाळीस विधानसभा क्षेत्र अध्यक्ष संतोष उबाळे, वार्ड अध्यक्ष निलेश ढोके यांच्यासह अनेक मान्यवर आणि तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वडोलगावात आमचे बंधू किरण ॲडव्होकेट किरणदादा जाधव यांनी जे कार्यक्रम उपक्रम जो राबवला आहे तो अत्यंत स्तुती करण्यासारखा आहे. कारण की दान करणं आणि दुसऱ्यांना मदत करणं हे आपल्या धम्मामध्ये, तथागतांच्या धम्मामध्ये फार महत्त्व आहे याला.
बुद्धाय जय भीम. तुम्हा सर्वांना माझ्याकडून मानाचा आणि कडक जय भीम माझ्याकडून सर्वांना.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे, युद्ध नको बुद्ध हवा असा मानवतेचा संदेश देणारे तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध आज यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तरव्या जयंतीनिमित्त, त्याचप्रमाणे वैशाखी पौर्णिमेच्या निमित्ताने मी सर्व शहरवासियांना, भारतीयांना, संपूर्ण जगातील नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
लवकरात लवकर आपल्या जयंतीच्या माध्यमातून आणि आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली छाप पाडणारे ॲडव्होकेट किरणदादा जाधव हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्यामध्ये प्रवेश करतायत. आज अंबरनाथ विधानसभा अंबरनाथ विधानसभा संपर्क प्रमुख याच्यावरती त्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. तर मी माझ्या वरिष्ठांना असं कळवलेलं आहे आणि सर्व सर्व पदाधिकारी आणि सर्व शाखा प्रमुखांना विश्वासात घेऊन दादांना रिपब्लिकन पार्टी ऑफमध्ये पक्ष वाढवण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेचं निवारा करण्यासाठी या पदावरती निवड करायचं आमचं ठरलेलं आहे.
या मंगलदिनी मी एवढंच सांगू इच्छितो की बुद्धांचं तत्त्वज्ञान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण भारतवासियांना, या जम्बूद्वीपातल्या लोकांना दिलेला आहे. त्याचा अनुकरण करावं व आपण स्वतः, आपला समाज व आपलं संपूर्ण विश्व कसं सुखाकडे वळेल याचा प्रयत्न करावा.
मी म्हणतो, जो बुद्धाला शरण गेला, ज्या महामानवाने बुद्धाने दुःख मुक्तीचा मार्ग दिला, महामानवाने सर्वांना शांतीचा मार्ग दिला, या महामानवाने जगाला सर्वात मोठा संदेश दिला युद्ध नको बुद्ध हवा. आणि बुद्धांच्या विचाराने जे प्रेरित होतात त्यांना सर्व काही मिळतं, काहीच कमी पडत नाही. तुम्ही थोडंसं दान द्या, त्याच्या दसपट आपल्याकडं ते दान दिलेलं दान परत येतं. बुद्धांचं त्रिशरण येतं, बुद्धांचं पंचशील येतं, बुद्धांची अष्टांगिक मार्ग येतो, बुद्धांचा दस पारमिता येते. आणि त्याच मार्गातून माझा दादा आणि त्यांचे सर्व सहकारी वर्ग त्या मार्गाने जात आहेत. त्यांना जीवनामध्ये कधीच काही कमी पडणार नाही. मी आज तथागतांच्या जयंती निमित्ताने, वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्व भारतीयांना, संपूर्ण देशवासियांना आणि जगातल्या सर्व जनतेला बुद्ध जयंतीच्या, तथागतांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभकामना देतो.
जय भीम. सर्वांना बौद्ध पौर्णिमेची शुभेच्छा. शेवाले साहेब, जे पण कार्यकर्ते आले, सर्वांना माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी भ तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे एकोणसत्तरवी बुद्ध पौर्णिमा ही जगात नव्हे तर पूर्ण देशा देशादेशामध्ये अगदी थाटामाटात साजरी केली जाते. त्या निमित्तानं आज वडोलगाव रहिवासी संघटनेतर्फे व यशोदा सामाजिक संस्थेतर्फे वडोलगाव या ठिकाणी खीर वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. या खीर वाटपाच्या कार्यक्रमामध्ये शेकडो लोकांनी त्याचा खीरदानाचा लाभ घेतलेला असून आज मी माझ्या परिवारातर्फे व वडोलगाव रहिवासी संघटनेतर्फे व यशोदा सामाजिक संस्थेतर्फे तमाम भारतीयांना, नागरिकांना आज बुद्ध पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.